मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक नवीन अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आलेले आहे. DA पुन्हा शून्य होणार कोणत्या महिन्यापासून जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याबाबत नवे अपडेट आले आहे. केंद्र सरकारकडून जानेवारी 2024च्या महागाई भत्त्यात 50% वाढ केली आहे, परंतु आता त्याचे गणित बदलले आहे. जुलै 2024 पासून मिळणारा महागाई भत्ता शून्यापासून मोजला जाईल. मात्र जानेवारी ते जून या कालावधीतील AICPI निर्देशांकाच्या आधारे त्याचे आकडे निश्चित केले जातील. जानेवारीतील AICPIचा आकडा फेब्रुवारीमध्ये जाहीर करण्यात आला होता. त्यानुसार महागाई भत्त्यात 1% वाढ झाली आहे, म्हणजे 51%. तथापि फेब्रुवारीतील AICPI निर्देशांकाचे आकडे अद्याप जाहीर करण्यात आलेले नाहीत. अशा परिस्थितीत तो शून्यावर आणण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. शून्यापासून गणना सुरू होईल. मित्रांनो, वर्ष 2024 मध्ये केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याचे गणित बदलणार आहे. प्रत्यक्षात 1 जानेवारीपासून कर्मचाऱ्यांना 50% DA मिळत आहे. नियमानुसार 50% महागाई भत्त्यानंतर तो मूळ वेतनात विलीन केला जाईल आणि त्याची गणना शून्यापासून सुरू होईल. मात्र लेबर ब्युरोकडून अद्याप याबाबत कोणतीही स्पष्टता देण्यात आलेली नाही. म्हणजेच महागाई भत्त्याची गणिते 50%च्या पुढे जातील, पण शून्य कधी होणार? 50% DA मूळ वेतनात विलीन केला जाईल. पहा मित्रांनो, सरकारने 2016मध्ये सातव्या वेतन आयोग लागू करताना महागाई भत्ता शून्यावर आणला होता. नियमानुसार महागाई भत्ता 50%पर्यंत पोहोचताच तो शून्यावर आणला जाईल आणि 50% नुसार कर्मचाऱ्यांचा भत्ता म्हणून मिळणारे पैसे मूळ वेतनात म्हणजेच किमान वेतनात जोडले जातील. समजा एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 18,000 रुपये असेल तर त्याला 50% DAचे 9,000 रुपये मिळतील, परंतु 50% DA असेल तर मूळ वेतनात जोडला जाईल आणि महागाई भत्ता पुन्हा शून्यावर आणला जाईल, म्हणजेच बेसिक 27,000 रुपये करण्यात येईल. शून्य DA का असेल? तज्ज्ञांच्या मते नवीन महागाई भत्त्याची गणना जुलैमध्ये केली जाईल, कारण सरकार वर्षातून दोनदाच महागाई भत्ता वाढवते. जानेवारीसाठी मार्चमध्ये मंजुरी, आता पुढील सुधारणा जुलै 2024 पासून लागू होणार आहे. अशा परिस्थितीत त्यानंतरच महागाई भत्त्याचे विलीनीकरण करून त्याची गणना शून्यातून केली जाणार आहे. म्हणजेच जानेवारी ते जून 2024 पर्यंतचा AICPI निर्देशांक महागाई भत्ता 3%, 4% किंवा किती होईल हे ठरवेल. ही परिस्थिती स्पष्ट होताच कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात महागाई भत्त्याच्या 50% रक्कम जोडली जाणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.